विखे पाटील म्हणले, तुम्ही जास्त लुडबुड करू नका, तुम्हाला जास्त कायद्याचं समजत नाही.
कुणाला?
तुम्हाला.
तुम्हाला.
राधाकृष्ण विखे पाटलांना जास्त कळतं काय? Very social justice. पिढ्यान पिढ्या घराणेशाही चालवणाऱ्या चालवणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटलांनी सोशल जस्टिस म्हणजे काय एकदा आमच्या आमने सामने बसावं. ओ जमाती, कुडमुड्या जोशी, पारधी, कडक लक्ष्मीवाला, कैकाडी हा माणूस, अहो विखे पाटील तुमच्या स्पर्धेमध्ये कसा टिकणार आहे? कारखानदाराचे नेते होण्याच्या भानगडीत पडू नका. नगर जिल्ह्यामधल्या, अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या पारनेर तालुक्यामध्ये किती मेंढपाळ बांधव राहतात, लाज वाटली पाहिजे ज्येष्ठ नेता म्हणून असं वक्तव्य करत असताना. अरे आम्ही आमदार खासदाराची पोरं निश्चित नाही, पण गावगाड्यातल्या संविधानाची आणि गावगाड्यातल्या शेवटच्या घटकाची भाषा आम्ही तुमच्यासमोर मांडतोय, त्यामुळं जबाबदारीनं बोला. आम्हाला अंडर एस्टिमेट करायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. काय कळतो तुम्हाला सोशल जस्टिस? काय सांगितलंय तुम्हाला? असा जी आर करण्याचा अधिकार दिला कोणी? ओबीसीचं आरक्षण संपवणारा हा जी आर आहे. जी ही समिती नेमलेली होती ही बायस समिती होती. या समितीमध्ये आरक्षण पॉलिसी समजणारा एकही एकही तज्ज्ञ मंत्री नव्हता, यामध्ये ओबीसीचा मंत्री नव्हता. त्यामुळे विखे पाटलांनी आम्हाला जास्त शहाणपण शिकवू नये.